हो टाका, हो टाका, जाऊ दे, निघ. जे निघल ते निघल, टाका. हा बस, जे निघल ते निघल, टाका टाका. हा, तू जाय घेऊन, काय अडचण नाही. बस याला द्या काय. जाऊ द्या, हो, जाऊ द्या, जाऊ ए, जाऊ दे.
वर चढ आता, माल नाही सोडणार नाही, मला माहिती नाही.
खाली करणार
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस August दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले जवळपास तीन ते साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे दोन लाईनीची आवक सध्या पूर्ण झाली. आज पण ढगाळ वातावरण असल्यामुळे कालचं दोन दिवसापासून दोन ते तीन दिवसापासून ढगाळ आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडंसं माल कमी. तर बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर वीस किलोसाठीचे आर्यमान शाहू आणि एकशे आठचे काय बाजारभाव लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्टसाठी काय चालतंय ते बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल आणि शेवटपर्यंत जर बघितलं नसेल तर शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक गाडी बशी लोकल एक्सपोर्टचे काय बाजारभाव चालतंय याची परिस्थिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे सविस्तर टोमॅटोचे बाजारभाव. धन्यवाद. काय भाव दिले काका?
तीनशे अक्कावन्न.
तीनशे एकावन्न रुपये. ठीक आहे, लोकलला ना?
लोकलला लोकल.
ठीक आहे. कुठले तुम्ही?
झोपून.
झोपळचे. आर्यमान कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय आता? किती कुठे चालू आहे आता सध्या?
अकरावा.
अकरा कुठं चालू आहे. ठीक आहे, मग चांगले बऱ्यापैकी तेजीतून मंदीत आले तुम्ही. ठीक
तेव्हा पाहून घ्या पुढे बाबा. ट्रॅक्टर काय लगेच मोकळा होतो, ट्रॅक्टरला काय अडचण नाही मोकळा होतो.
ठीक आहे. मीडियम माल आहे, तीनशे रुपये. कुठले दादा? वडनेरचे. ठीक. एकशे आठ मागितलं का नाही? काय अपेक्षा आजची तुमची? मागचा काय भाव दिला काल परवा एक्सपोर्टला? ठीक, साडेचारशे दिलं. हो, एकशे आठचा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कसं काय काय वाटतं फरक आर्यमान आणि एकशे आठचा काय कसं काय? याला साईज चांगली, क्वालिटी चांगली दिसते थोडीशी. ठीक आहे. मीडियम नाही पडत का पुढं? आर्यमान सारखा मीडियम नाही पडत भाऊ. ठीक आहे. आणि सेटिंग कसं काय मग झाडावरती? कमी जास्त सेटिंग, मग त्याच्यामुळे साईज होते ना. ठीक. बाकी रोग कोणता जास्त आहे त्याच्यावरती? बाकी काही नाही प्रॉब्लेम, मेजर प्रॉब्लेम नाही भाऊ एवढा. तसं पाहिलं गेलं तर पाऊसही कमी आहे यावर्षी. ठीक आहे, चालेल सर. कुठले तुम्ही?
S R export.
सगळेच भाव खाली व्हायचेच देते, सगळे हे करून घ्या त्याला. त्याच्यावर
कुठे गेला?
कोणता किरण आता?
अरे माने ना
हा, एकशे आठ आहे ना.
एकशे आठ आहे का?
हम्म.
काय भाव मागितला मग आज
मग चारशे एक्केचाळीस रुपये.
एक्सपोर्टला?
हम्म.
दिला नाही मग अजून?
दिलं नाही ना.
ठीक आहे. एस आरला मागितलं होतं का? एम एम.
एम एम
बरं, एम एमला मागितला चारशे एक्केचाळीस रुपयेपर्यंत. म्हणजे खाली होईल तर चारशे चारशे अकरा अशा स्थितीत.
हा,
कमी तर
हा, ते तर म्हणतच.
कमी वर करतात दहावीस झोपून.
कुठली आपण? झोपवायचे. ठीक. नवीन चालू आहे प्लॉट?
हो.
कसं काय एकशे आठ व्हरायटी कसं?
चांगली, पण फळधारणा कमीच आहे त्याला.
म्हणजे फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे साईज बनते बुवा.
हम्म, ड्रॉपिंग. हा,
साईज चांगली राहते त्याचं कारण हेच. आणि बाकी मेजर प्रॉब्लेम आहे तिला रोग काही करपा?
मेजर आहे थोडा करप्याचा प्रॉब्लेम, पण मग एवढा विशेष काही नाही, पण फुल जास्त आहे त्याला.
हा, आर्यमानपेक्षा जास्त फुलकू सेटिंग कमी आहे बुवा.
हा, सेटिंग कमी.
ठीक आहे, चालतं. व्हरायटी भारी आहे, पण माल चांगला आहे.
हा, माल चांगला आहे.
क्या भाव जाए? सेवट बताओ, ये भाव जाएगा.
तू लगाव,
ये तू बता, तू बता,
तू लगाव रे.
नहीं तू बता ना.
मैं बोल दिया ना तुमको.
तू पाँच सौ रुपये ढूंढेगा ऐसे मोमबत्ती लेके बंदा कहाँ है?
तू बोल,
तुमने कितना बताया जो
तू मोमबत्ती लेके ऐसे ढूंढेगा.
तू बोल ना, तू बोल ना, ठीक ठीक लागा ना फिर.
तू बोलतो पहिले याच्या साडेचार माहित चालतो का?
चार रुपए में है, सेल्फ मारो, जाओ खाली करो.
साडेचार चल.
साढ़े चार रात को बारह बजे
ए चल, साडेचार ला,
जाओ मनिंदर. नहीं,
लोकलला
साडेचार. ऐक ना, अरे पहिली बोनी तुला देतो दादा. हा?
चार रुपए में है,
तू बोलेल.
किती लाव?
पस्तीस कॅरेट.
नहीं जाएगा, नहीं जाएगा.
हम्म. सांगितले पाचशे रुपये. आणि मग काल संध्याकाळी मार्केट जायला ना, साडेचार फेर गोट्या माल जायले.
झालं ना, साडेचारला मार्केट झालं.
आणि मग झालं होतं ना सात वाजता मंडी काल संध्याकाळी. आमच्या दिल्या गाड्या गेले.
जाना खाली करना.
चारशे एकवीस. नांदूर खुर्द. आर्यमान काय भाव मागितला?
हो,
आपल्याला काही झंझट नाही, डायरेक्ट जाऊन पलटी मारा.
मला सांगा ना, आम्हाला पाहू दे.
देऊ गोट्याहून खाली करून हो, मार्केट आहे.
नाही नाही, पाहू दे. दिलं का? दिलं असेल जाऊ दे. भाव सांग त्याला. काय सांगितलं? चारशे नाही एवढे. साडेतीनशे रुपये लागले. इकडे नाही तिकडे. साडेतीनशे. साडेतीन. शेवट.
देऊ का? चारशे मार्केट नाही, लोकल काम आहे आपलं. तुम्हाला काय सांगतो, मीडियम मला चालेल. याच्यापेक्षा अजून बारीक निघालं तरी मी खाली करून घेईल मधी,
राजाभाई.
नाही, ते बरोबर आहे, हे बरोबर लोकल.
तरी मी खाली करून घेईल. तीनशे एकवीस रुपये लावतो ना, खाली करून घ्या डायरेक्ट. किती कॅरेट आहे?
तीनशे एकतीस,
मेन माणसं आले, मेन माणसं आले, मेन माणसं
तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस.
काय भाव
त्यातलं एक रुपया कमी होत
रोको ना तुम्ही.
तुम्हाला लावायला काही लावायचे नाही ना, खाली करा.
सांगा ना. द्या आप्पा बोल.
ते साडेतीनशेच म्हणून राहिली.
ते साडेतीनशे म्हणून राहिले, तुम्ही एकसष्ट म्हणून राहिले. तुम्हाला साडेतीनशे म्हणून राहिले. घ्या साडेतीनशे झाले, जा जरा जा.
फसले तुम्ही. चला तुम्ही नीट ते नका हो.
झालं झालं झालं. कॅरेट किती?
ए, ए, अरे तुम्ही काय डोक्यात फरक आहे का? साडेतीनशे ते पोणा नाही म्हणून राहिले, तुम्ही एकसठ लावा, केळं लावा.
किती लावले?
काका घ्या, पुरे घ्या.
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये.
घ्या ना.
कोणी एकसष्ट केले?
हो तुमचं जबान आहे का काय आहे?
अहो तुमची जबान ऐका, तुम्ही साडेतीनशे बोलले, आम्ही एकावन्न केले, तुम्ही तरी म्हणते नाही आता.
काय जबान आहे का काय आहे?
हा तेच सांगा,
आणि तिथे जाऊन कमी केल्यावर लोकांनी
चारशे सांगा, कमी जास्त होईल. ते काय लावायचं ते लावते, पण इथं चारशे.
तिकडे गेल्यावर तुम्हाला इन काय तो नाही होगा, यांचा इथं नाही होणार, दुसऱ्या जास्त होईल.
भाऊ
नाही नाही चालेल, कलर माले जाऊ, चला डळ जा, टाकू टाका, हो टाका, हो टाका, जाऊ दे, निघ जे निघल ते निघल, टाका. मी काय हा बस, जे निघल ते निघल, टाका टाका.
जे येईल ते मी खाली करणार आहे, खाली करणार.
हा तू जायचं नाही काय अडचण, बस याला द्या, काय जाऊ द्या, जाऊ द्या, डळा पट. काहीच नाही होणार, अहो काहीच नाही होणार,
अरे तुम्ही व्यापारी येडे रे, व्यापारी येडे. अरे असं नका करू, शेतकऱ्याला कमी कमी चान्स द्या बोलायला.
ते जे नाही आले त्याच्यावर ते
S F C
कटकट नाही आलं मग बिगर कटकट एकत्र आलं मी फक्त, बाकी सगळे
डायरेक्ट खाली करा.
एवढा द्या.
एकच
एक एकमेव माणूस आहे अख्ख्या मार्केटमध्ये.
हा एक रुपया कमी होते बरोबर.
हो काका,
मला काही लिहायचं नाही,
हे काय रामा भाऊ
कोणी करा हो.
हा
हो काका,
एकमेव माणूस आहे म्हटलं रामा भाऊ.
हा एकच एक रुपया कमी होतो. काय भाव दिले पण? हो भाव काय दिले? पावती किती दिली?
ओ तुमचे किती सांगितले?
तीनशे एकसष्ट.
किती लाग सांगितले तुम्ही?
हो पावती दाखवा काका, तीनशे एकसष्ट रुपये पावती दाखवा.
ठीक.
हो टाका. हा झालं ना आता, भाव झाला ना, काय रे तीनशे एकसष्ट रुपये काहीच कमी नाही होणार.
वाढून
घ्या, मी खाली करून
हो इडं म्हणते तिथे गेलो कमीच करते ते.
काय असं आहे, इथं वाढून देतील, तिथं काशी करतील, त्यासाठी जाऊ द्या
एकच गाडा राहिला आपला कमी करीत नाही
ठेवा आणि चला माझ्या बरोबर
डायरेक्ट.
डाळा टाका.
पर्ची दोन
काय भाऊ हो काका,
झालं.
ओ चान्स द्या त्यांना बोलायला, त्यांना बोलायला चान्स द्या ना.
थांब रे, थांबव एक मिनिट, थांब, वर येऊ दे मला. थांब. हो, हो, माल पाव थांब.
एक करायला सांगा.
वरचढ आता माल नाही सोडणार तो, मला माहिती.
हो काका, पुढचं
अरे रामा.
रामा भाऊ
ए, रामभाऊ. अरे खाली ये ना तू.
हो, तुम्ही पाचशे शिवाय देऊ.
काय होईल, हे मुद्दाम फाशी करते.
खाली उतर, खाली.
जा निघून तुम्ही, जाऊ द्या.
थांबा दोन मिनिटं भाऊ. नाही, तू खाली उतर.
नाही, थांबा हो.
ठेवा ठेवा ठेवा, जाऊ दि- दिलं दिलं जाऊ दे, ए, दिलं जाऊ दे. अरे दिलं जाऊ दे, द्या करून.
रामा, पहिलेच बोलायचं.
झालं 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 ना.
कशा डोक्याला ताण आहे?
झालं झालं, ए जाऊ दे, ज्ञानेश्वर भाऊनी गेले, जाऊ द्या.
आपलं आपलं ते करायचं का?
आपलाच
झाला का तोच रेट झाला?
हा.
एकसष्ट एकसष्ट झालं.
तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट.
बर.
है उसमें अगर हम बढ़ाएंगे तो
सही बोला है.
चारशे एकवीस रुपये लोकलला दिले.
वहाँ पचास कम करेंगे.
कम नहीं होणार रे.
हाँ, फिर
सुपर क्वालिटी, मोठा साईज माल.
पर्ची कितनी जाली है, जाएगा अपने को.
कितनी है?
पस्तीस जाली. नहीं रे,
जा, भगवान का नाम लेकर
एक रुपया कम नहीं का.
भगवान का काम तू
जा.
यार, जाना है तो जाना है, तो हम साइड में हटे यार.
तसंच करतो तू. तू तसंच करतो एवढे काही.
मैं तेरे को क्या बोला, क्या बोला कि लासलगांव में डला दिया, तेरे को जाना है इस हाँ हाँ इस भाव में जाना है, इस भाव में जाना है.
माल लासलगावला टाकी तुम्ही माल, तो नाही विषय काही, तू पण मला
तू अपने घर का किसान है, इसलिए तेरे को भेज रहा हूँ. तेरे को मैं बोल दिया कि साढ़े तीन तीन सौ रुपये में लासलगांव बोल, बताया नहीं बताया?
फार्मासेट
अब नहीं चाहिए.
karannikhade.
पर अपने को सौ जाली कम है बस गाड़ी में.
फिर मैं कहा हाँ, मैं कहा तू जा डाल दे जा.
तेरे पास क्या?
हाँ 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 कोई दिक्कत नहीं.
तेरे गाले.
ऐंशी आहे ना?
कुठला माल आहे आपला?
आपला नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका.
हा,
ठीक.
तुम्हाला पाव दिले, तुम्ही जा खाली करून घ्या. तिच्यात किती तर दुसऱ्या गाडीत ऐंशी ना?
आपला माल एकच नंबर राहतो, झंझटचं काम नाही राहणार आपल्या मालाचं.
अहो, तुम्हाला माहिती आहे पावती द्यायला मी आज गाडी नाही तुमची. किती?
अहो गंज करा.
अहो, कॉन्टॅक्ट आहे, नंबर आहे डायरेक्ट.
रेट किती दिला? किती दिला रेट?
रेट तीन पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच.
हा,
जा खाली करा वा.
ठीक आहे. लोकलला लोकलला
हा, लोकललाच लावेल, जा
लोकलला
ठीक आहे, तीनशे पंच्याहत्तर रुपये.
जा. तुम्हाला माहिती आहे ना आहे भाऊ, तिच्यात किती त्या गाडी?
कसं काय प्लॉट, कसं काय तिकडं?
प्लॉट आता जवळजवळ आवरतच आले बरं का आमचे.
आवरत आले का? आता नंतरच्या लागवडी चालू होणार आहे?
नंतरच्या नाहीये लागवड आमच्याकडे.
एवढा नाही.
नाही नाही, आमच्याकडे लागवडी नाही नंतर.
ठीक आहे. काय परिस्थिती वाटते मग?
बाजार वाढतील असं वाटतंय.
वाढायला पाहिजे.
हा,
हा, लावा
बर,
वाढायला पाहिजे गंज अपेक्षा आहे, पण मग आता काय करणार आहे आपण, बरोबर आहे
तुम्ही चालू बनवून घ्या तुम्ही गाड्या.
ठीक.
का नाही?
आपल्या आता हातात नाही काही,
नाही बोललो मी त्याला,
हा?
आपल्या हातात नाही, सगळ्या निसर्गाच्या आणि पुढं उठाव.
सगळं निसर्गाच्या हातात आहे. हो,
ठीक.
त्याचं करून घेऊ ना. तुम्हाला आता नेहमीच्या गाड्या लावेल्या होत्या, डे- नेहमीच्या गाड्या नांदगावच्या आपल्या करण भाऊ आपलं काम बोलतय मग
हो, घ्या लावून, चला व्यवस्थित जाऊ दे. बर, ठीक आहे, चालेल चला.
तुमचं काम बी एक नंबर आहे बरं का,
त्यांना माहित आहे ना. मग
चांगलं आहे ना?
म्हणजे याच्यापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं चांगलं भारी काम आहे तुमचं वालं.
मग काम भारी आपलं. आणेल भाऊ, आणले का
ठीक आहे,
काय कुठे गेला आता गाडीवर?
शब मामा?
चला.
चालेल.
कुठला माल आहे दादा?
हो, या व्हिडिओवाले लासलगाव.
लासलगाव.
हा.
आर्यमान.
अरे मान.
काय लावले?
मी लावले.
चारशे एक्कावन्न रुपये.
हा.
कोणता एक्सपोर्टला का लोकलला? गुवाहाटी.
गुवाहाटी गुवाहाटी.
गुवाहाटीला. ठीक. दिलं नाही मग अजून त्यांनी?
तर पाचशे रुपयाची अपेक्षा आहे. कालचा जो मार्केट आहे तोच राहणार आहे. यांची जी भरम आहे, रात्री जे रेट वाढलं त्याच्याने होणार नाही.
ठीक आहे. रात्री कस किती झाले होते रेट?
ते इमर्जन्सी इमर्जन्सी कोणाला कमी पडले, त्याच्यामुळे ते रेट वाढून दिलं होतं दोन चार गाड्यासाठी. त्याच्यानंतर नाही वाढलं काही.
ठीक आहे.
साडेचारशे रुपये सुपर क्वालिटी. बोला माऊली, आजचं काय मार्केट परिस्थिती?
आजचं मार्केट चालू तीनशे साडेतीनशे.
लोकलला?
लोकलला मार्केट.
गुवाहाटी काय चालू आहे आज?
गुवाहाटी चालू चारशे रुपये पोहोच.
चारशे रुपयेपर्यंत गुवाहाटी.
चारशे हा.
आणि बांगला काय चालू आहे?
बांगला चालू आहे साडेपाचशे सहाशे माल मिळून मार्केट.
चारशे साडेचारशे रुपये.
चार साडेचारशे.
ठीक आहे. बांगलाचे देऊ राहिले पावत्या?
बांगला देऊ राहिले. लोकल चालू तीनशे साडेतीनशे बोल लोकल चालू आहे.
ठीक आहे. काय वाटतं इकडून पुढे परिस्थिती सप्टेंबर मध्ये?
नाही, मार्केट आता स्थिर राहील असा अंदाज.
सप्टेंबर मध्ये काय वाढायचे चान्सेस नाही वाटते?
हा. शक्यता नाही, एवढं आहे तरी बाजार भरपूर आहे.
काही शक्यता नाही वाटत का वाढ?
नाही, शक्यता नाही काही. तरी एक दीड महिन्या शक्यता काय वाटणार नाही. तीनशे साडेतीनशे मार्केट राहील.
ठीक आहे, चालेल.
द्यायचं का
अरे मान.
नाही हो, तेवढे नाही.
किती लावले होते?
तीनशे नव्वद रुपये. लोकल काम आहे, कॅरेट पलटी.
तुम्ही किती सांगितले दादा?
चारशे रुपये.
चारशे रुपये. काय दहा रुपये?
अहो, वीडच घसून घेतो, कमी काय जागा जागतिक.
आम्हाला माहिती
बरोबर.
बरोबर.
ठीक आहे, परत कच्चा काढाल तुम्ही मागे.
चला घे, चल. बस आता. किती गेलं?
किती गेलं?
फार्मसी.
पंच्याण्णव आता नको, चिकट पाच.
द्या, पाच रुपयासाठी नका पाहू, जाऊ द्या.
बस झाली खुश, चला बस टाक.
चारशे.
कमी येऊ राहील स्वतः.
थोडं हवा खिडकं काडकं.
हा,
थोडंफार इकडे तिकडे राहील, थोडंफार चालणार नाही.
पुढं माहिती मग तिकडे गेलो वीस कमी करा, तीस कमी करा, हे चालणार.